एक अजित पवारांच्या वक्तव्याबाबतचा प्रश्न आहे. ते असं म्हणतात की 7-8 वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही, असं पुण्यात 2 दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्याला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही. असं की रक्षाबंधन म्हणजे शुभेच्छाशिवाय दुसरं काय त्याच्यामध्ये? हा सण म्हणजे भारतामध्ये घरोघर पाळला जातो आणि त्यामुळे साहजिकच आहे की लोक वाट बघत होते, भगिनी वाट बघत होत्या. तो दिवस आज उजाडला आहे. माझ्या अंतःकरणापासून शुभेच्छा. मला माहिती नाही. आता हे निवडणूक आयोगाला हा विचारायचा प्रश्न आहे. आम्ही काय त्याच्यात सांगणार? आमच्या म्हणण्याप्रमाणे लोकसभेच्या आपलं 15 ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावर, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली. याचा अर्थ एकाच वेळेला सगळ्या निवडणुका व्हाव्यात ह्याचा आग्रह प्रधानमंत्र्यांचा होता. आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांच्या वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. याचा अर्थ याला काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही आणि त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतात एक आणि यंत्रणा दुसरा निर्णय घेतात, त्याची प्रचिती आपल्याकडे आली. असं आहे की आता कालच माझ्याकडे एका शिक्षण संस्थेची बैठक होती आणि आज सकाळीसुद्धा रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची माझ्याबरोबर बैठक होती. या सगळ्यांची स्कॉलरशिप आणि अन्य ज्या सरकारच्या धोरण आहेत, सवलती आहेत, त्याच्या रकमा मोठ्या प्रमाणात थकलेल्या आहेत. म्हणजे ज्या राज्य सरकारचे अनेक धोरणं आहेत, अनेक स्कीम आहेत, अनेक लहान घटकांच्यासाठी सुविधा दिलेली आहे, त्यासाठी लागणारी जी रकमेची तरतूद आज नाही आहे. आणि असं असताना आणखी नवीन आर्थिक बोजा वाढवला जातो. शेवटी मुख्यमंत्री त्यांचे सहकारी याच्या संबंधीची भूमिका मांडतील लोकांच्या समोर.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या आरक्षण.
आणि काय तर असं संभाजी भिडेंनी ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे.
सुनीता केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.